नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या अनेक महत्त्वपूर्ण बदल घडलेला पाहायला मिळत आहे. वाहिनीवर दोन नव्या मालिका सुरू होणार आहे, त्यातच आता आणखी एक मालिका बंद होणार आहे. स्टार प्रवाहवर गेल्या वर्षी सुरू झालेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद होणार आहे. या मालिकेचा शेवटचा भाग बारा सप्टेंबरला प्रसारित होणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं सोबतच आणखी एक मालिका ऑफ एअर होणार आहे. ही मालिका आहे निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांची मुख्य भूमिका असलेली आई आणि बाबा रिटायर होत आहे. ही मालिका डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली. आई कुठे काय करते या मालिकेच्या जागी ही मालिका प्रसारित करण्यात येत होती. पहिल्या आठवड्यात मालिकेला टी आर पी चांगला मिळाला, पण नंतर कथानकातील बदलामुळे मालिकेचा टी आर पी घसरला. आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका दुपारी अडीच वाजता प्रसारित होते, पण आता या वेळेला शुभविवाह ही मालिका प्रक्षेपित केली जाणार आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेचा शेवटचा भाग तेरा सप्टेंबर रोजी प्रसारित होणार आहे. मात्र आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.